शिरोळ तालुक्यातील श्री क्षेत्र नृसिंहवाडीतील दत्त मंदिर समोरील कृष्णा नदीत बुडून मृत्यू होण्याचे घटना वारंवार होत आहेत. आज रविवारी सकाळी बीड जिल्ह्यातील केजचे अशोक रामकिसन सौदागर वयवर्ष एकोणचाळीस हा युवक मित्राबरोबर देवदर्शनास आलेला होता. कृष्णा नदीत आंघोळीसाठी उतरला असता पाण्याचा अंदाज न आल्याने तो पाण्यात बुडाल्याची घटना घडली. सदर घटनेची माहिती आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांना मिळताच त्यांनी आपले कार्यकर्ते दादेपाशा पटेल, विकास कदम यांना घटनास्थळी जाऊन मदत करण्यास सांगितले. त्यानुसार पटेल यांनी जिल्हा आपत्ती व्यवस्थापनमधील वझीर रेस्क्यू टीमचे रब पटेल यांना संपर्क करून टीमला पाचारण केले. कृष्णा नदीत जवळपास तीन तास शोधकार्य करून अखेर अशोक यांचा मृतदेह पाण्यातून बाहेर काढला. यावेळी मित्रांना अश्रू अनावर झाले तर घटनास्थळी हळहळ व्यक्त होत होती. शिरोळ पोलिसांनी मृतदेहाचा पंचनामा तसेच शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिला आहे. अनेक भाविक दर्शनासाठी येथे येत असतात. त्यांनी नदीत उतरताना पाण्याची खोली आणि प्रवाह याचा अंदाज घेणे खूप महत्त्वाचे आहे. या घटनेमुळे त्यांच्या कुटुंबियांवर जे संकट कोसळले आहे ते वेदनादायक आहे. यामुळे भाविकांनी खबरदारी घेतली पाहिजे असे मत सामाजिक कार्यकर्ते दादेपाशा पटेल, वजीर रेस्क्यू टीमचे रब पटेल यांनी व्यक्त केले.